आज छगन भुजबळांचा शपथविधी आहे, त्यात आणखीन दोन माझ्या पक्षाच्या दोन नावं घेऊन हे दोघं देखील घेण्याची शक्यता आहे. अशा बातम्या लावणे हा पोरखळ आहे निव्वळपणे.
डिफेन्समध्ये बोलताय, खरं तर आपण पाहतोय की कुठंतरी पेरण्याची भूमिका काही लोकांची असते,
डिफेन्स कुठं? डिफेन्स नाही. मी
क्लॅरिटी काही येत नाही.
क्लॅरिटी काही येत नाहीये, संशयाचं वारं एक आहे, त्याला कशा प्रकारे तुम्ही छेद देणार आहात?
तुम्हाला असं आहे की तुम्हीच बातम्या तयार केल्यावर त्याचा छेद तुम्हीच द्यायचा ना. आमचा काही संबंध नसताना तुम्ही जर बातम्या लावायला लागला. आता आज बातमी काही लोकांनी चालवलेली की आणखीन आमच्या पक्षाच्या दोन नावं घेऊन या दोघांचाही शपथ होणार आहे. काही पॉलिटिकल अनुभव नसणारी पत्रकारिता जर कोणी करत असेल तर त्यांना उत्तरं देत बसणं आणि त्यांना स्पष्टीकरण देत बसणं हे आवश्यकही नाही मला वाटत. कारण लोकांनाच कळतं की यांनी खोट्या बातम्या लावल्या, मनासारख्या मनाच्या बातम्या लावल्या आणि त्यातलं काहीच झालं नाही. त्यामुळे तुमच्यावरचाच लोकांचा विश्वास कमी होतो. त्यामुळं आज छगन भुजबळांचा शपथविधी आहे, त्यात आणखीन दोन माझ्या पक्षाच्या दोन नावं घेऊन हे दोघं देखील घेण्याची शक्यता आहे. अशा बातम्या लावणे हा पोरखळ आहे निव्वळपणे. हे एडिटर्सनी आणि चॅनेलवाल्यांनी असे जे पत्रकार बातम्या पेरण्याचं काम करतात त्यांचीच नोंद घेतली पाहिजे आणि त्यांना कुठं बसवायचं हे ठरवलं पाहिजे.
पण लक्ष्मण हाके यांनी एक दावा केलेला आहे की आता छगन भुजबळांच्या नंतर सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे केंद्राच्या मंत्रिमंडळात दिसतील काही दिवसात.
हे हाके माझे हितचिंतक आहेत, माझी त्यांची चांगली ओळख आहे, त्यामुळे त्यांचं माझ्याबद्दल हितचिंतन करणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं अशी चांगली मतं जर कोणी मांडली तर त्याच्यावरून निष्कर्ष विपर्यास करणं योग्य नाही असं मला वाटतं.
पण गेल्या काही दिवसापासून जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न आहे तो महायुतीकडून सुरू आहे. अनेक सांगलीतले नेते आहेत ते फोडलेत आणि महायुतीत घेतलेत, असा एक प्रकार सांगलीत.
<laughs> मला तर गंमतच वाटते, जे फोडलेले आहेत ते माझ्या पक्षात नव्हतेच, ते भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले, माझ्या पक्षातून कोणीच गेलेलं नाही. एक व्यक्ती गेली जी थोड्या दिवसापूर्वी आमच्या पक्षात आलेली होती काही काळासाठी, पण बाकीचे सगळे भाजपचेच नेते अजित पवारांच्या पक्षात गेलेले आहेत, माझ्या पक्षातून कोणी नाही गेलेलं आहे. आणि त्यामुळे मला घेरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला घेरण्याच्यासाठी तुम्ही हेच मुळात मी मगाशी जे सांगितलं की विलासराव जगताप म्हणून आमचे माजी आमदार आहेत, अजित घोरपडे म्हणून माजी मंत्री आहेत, किंवा देशमुख म्हणून आटपाडीचे आहेत माजी आमदार, हे सगळे भाजपमध्ये होते, भाजपमधून अजित पवारांच्या पक्षात गेले. बातमी काय तर जयंत पाटलांना घेरण्याचं काम चालू आहे. ते माझे सगळेच मित्र आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण ते माझ्या पक्षातच नव्हते, त्यामुळे मला धोका, मला कमतरता येण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. माझं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं.
साहेब, अंजली दमानिया यांनी पुन्हा.